पारमार्थिक कारण का व्हावं? भगवंताचं भजन भक्ती आपलं जीवन का व्हावं? याचं कारण आहे वेदानं सांगितलेले तीन मार्ग, ज्ञान मार्ग, कर्म मार्ग आणि योग मार्ग. आणि गीतेनं सांगितलेले चार मार्ग, कर्म मार्ग, ज्ञान मार्ग, योग मार्ग आणि भक्ती मार्ग. आता नीट ऐका परत. कर्म मार्गानं तुम्ही सगळेच देवाकडे जायला निघालाय, तुम्ही सगळेच भक्ती करायला लागलाय, तुम्हाला सगळ्याला भगवंतापर्यंत पोहोचायचं आहे. पण कर्म मार्गाने जाणारा प्रत्येक जण आपल्या स्वसामर्थ्यानं देवापर्यंत पोहोचायचं आहे. देव तुम्हाला कसलीही आधीमधी मदत करणार नाही. ज्ञान मार्गाने जाणाऱ्यांनी प्रत्येकाने आपल्या स्वबळानं देवापर्यंत पोहोचायचं आहे, देव तुम्हाला सहाय्य करणार. योग मार्गाने जाणारे आपल्या पराक्रमानं, आपल्या सामर्थ्यानं, आपल्या वैराग्यानं, आपल्या शक्ती सामर्थ्यानं देवापर्यंत पोहोचायचं आहे, देव तुम्हाला मदत करणार नाही. पण भक्ती मार्गानं निघाला की तुम्ही एक पाऊल भक्ती मार्गाने टाकलं की देवापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची नाही तर ती देवाची आहे. म्हणून भजन मार्ग ही जीवन.